रविवारी रात्री 9:30च्या सुमारास बाबा कादरी मशीद परिसरात रस्ता न दिल्याच्या वादातून दगडफेकीला सुरुवात झाली. नरेश मस्के हे आपल्या कुटुंबासोबत बाहेर पडत असताना रस्त्यावरून वाद निर्माण झाला आणि पाहता पाहता दोन गट आमने सामने येऊन दगडफेक सुरू झाली. या दगडफेकीत रिक्षाचं मोठं नुकसान झालं. त्यानंतर संतप्त जमाव पंजाब तालीम परिसरात पोहोचून एका टेम्पोवर हल्ला चढवला. दगड, वीट, पेव्हर ब्लॉक, काठ्या आदींनी दोन्ही गटांनी एकमेकांवर तुफान हल्ला चढवला. अर्धा तास परिसरात तणावाचं वातावरण होतं. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन जोरदार लाठीमार करत जमाव पांगवला. परिस्थिती हाताळण्यासाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला. पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी घटनास्थळी भेट देऊन अफवांवर विश्वास ठेवू नका असं आवाहन त्यांनी केलं.
नाही, अजून कुणाला ताब्यात नाही घेतलेलं. एक फक्त व्यक्ती ताब्यात आहे एका बाजूनी, दुसऱ्या बाजूनी सुद्धा अजून तपास सुरू आहे, माहिती काढण्याचं काम चालू आहे.
त्या गटाने तक्रार वगैरे घेतली की नाही अजून?
आता एका गटाची तक्रार घेणं सुरू आहे, दुसरा गट जेव्हा येईल तेव्हा पुढची कारवाई होईल. सोलापूरकरांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. वैयक्तिक वादातून सदरचा गुन्हा घडलेला आहे. कुठल्याही स्वरूपाचं याला कम्युनल अँगल देण्यात येऊ नये. निव्वळ वैयक्तिक वादातून झालेला गुन्हा आहे. याबाबत संबंधित लोकांवर योग्य ते कायदेशीर कारवाई निश्चित होईल.
यावेळी दगडफेकीत राजू नानेकर जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत.